येळे म्हणून गाव आहे या ठिकाणी, अ, लोहा तालुक्यातलं गाव आहे. त्या गावामध्ये बौद्ध समाज अतिशय शांतपणाने आणि निष्ठावानाने त्या गावामध्ये राहतो. पण त्या गावामधला एक खोडसळ माणूस ढगे ढगे नावाचा, दिगंबर ढगे नावाचा दिगंबर ढगे नावाचा त्या माणसाने बरेच दोन तीन म्हणजे अनेक वर्षापासून तिथल्या बौद्ध समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमाला आणि समाजाला त्रास देत असतो. पण त्यांनी आता हद्दपार केली आणि जातीवर जाऊन महाराजा बाया आहे की नाही पाटलाकडे ठेवलेले आहेत, हे रखेल आहेत, अशा पद्धतीनं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर त्यांनी महाराष्ट्रभर काही कॉमेंट्स केलेत आणि त्याच्या निदर्शनामध्ये आम्ही या ठिकाणी आलो, कलेक्टर साहेबांना भेटलो, एस पी साहेबांना भेटलो, उस्माननगर पोलीस स्टेशनच्या पी आयला सुद्धा भेटून त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेत, त्याच्यावर कलमा दाखल केलेत. पण त्याला आम्हाला वाटतं की बाबा आ, म- पोलीस प्रशासनाने अटक केलंय, पण आमची मागणी आहे की त्याची आ, जमानतच होऊ नये, त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल करावं आणि जातीला, संविधानाला किंवा आ, बौद्ध समाजाच्या लोकांना अशा खालच्या पद्धतीनं स्त्रियांना जाऊ नये की नाही शिव्या देणं हे दो अ, देशद्रोहाचा गुन्हा आहे आणि त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा आहे की नाही कडक ॲट्रॉसिटी त्याच्यावर दाखल करण्यात यावी. ॲट्रॉसिटी बाबासाहेबांना का का तयार केली आणि का शस्त्र एवढं मोठं या देशामध्ये वापरलंय याचे सुद्धा जाणीव इथल्या अशा काही आहे की नाही लोकांना आहे की नाही झाली पाहिजे. आम्हाला दुसऱ्या कुणाची नाही, पण त्याच्या पाठीमागं कुठला तरी ग्रुप आहे, कुठल्या तरी संघटना आहे, कुठला तरी पक्ष आहे. पोलीस प्रशासनांना एस पी साहेबांना विनंती आहे की त्याच्या पाठीमागं असलेले सगळे हात त्याच्यावर सुद्धा आहे की नाही गुन्हे दाखल करावं, त्याच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल करावी. आणि जसं प- परभणी प्रकरण घडलंय, पण नांदेडमध्ये सुद्धा असं वातावरण करण्याचा आहे की नाही या खोडसळ लोकांचा किंवा त्या संघटनेचा, पक्षाचा आहे की नाही अं, हेतू आहे असं आज आम्हाला वाटायलंय. म्हणून नांदेड जिल्ह्यामधले अनेक प्रत्येक पोलीस स्टेशनला प्रत्येक गावातला बौद्ध समाजाचा माणूस किंवा माणूस हा पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन गुन्हे दाखल करतोय. पण कलेक्टर साहेब आणि एस पी साहेबांच्या अ, यांच्यावर डिपेंड आहे की त्याच्यावर आणि कोर्टांना सुद्धा विनंती आहे की अशा माणसाला गावातून, शहरातून, जिल्ह्यातून तडीपार करावं आणि कायदा काय चीज आहे हे त्यांना आहे की नाही दाखवावं. एवढीच आज या ठिकाणी आम्ही अ, निवेदन देण्यासाठी आलो. आम्ही सम्यक पद्धतीनं आलो, समता विचाराने आलो, संविधानिक पद्धतीनं आलो, कायद्या पद्धतीनं आलो. चार दिवसामध्ये जर आम्हाला त्याच्या बाबतीत त्याला अटक करून आमचं मन समाधान झालं नाही किंवा आमची अ, त्यांनी केलेली आहे की नाही अ, म्हणजे जे काही आहे की नाही त्यांनी बोललेलं आहे हे आमच्या समाधान झालं नाही, पण त्याच्या पाठीमागं अशी कोण टीम आहे किंवा त्यानं सुद्धा जीवनामध्ये असं कधी काही करू नये म्हणून आम्ही चार दिवसाचा विचार करणार आहोत. चार दिवसाच्या नंतर अनेक गावं, अनेक संघटना, अनेक पक्ष या नांदेड जिल्ह्याच्या शहरावर इथं कलेक्टर ऑफिसच्या पुढे येऊन आम्ही नांदेड जिल्हा बंद असा इशारा देऊ. कारण महाराष्ट्रातून आम्हाला फोन यायलेत आणि त्या फोनची आम्ही त्यांना हे समजून सांगालो की आम्ही न्याय मागालो, आमचे जर हात टेकले तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचं आहे की नाही उद्या आहे की नाही अं, वर्चस्व होणार आहे. एवढं या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत, धन्यवाद.